नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आमच्या आगरीपाड्यातला गणेश सुतार एक आपला हा एक आहे माणूस आहे, खूप छान डेकोरेशन करतो दरवर्षी. तो आवडीने खूप काही ना काही एक कॉन्सेप्ट चांगली असते त्याची. तर आज पण यावर्षी पण त्याने खूप चांगले कॉन्सेप्ट जे आता या वर्षात तेवढं घडलेलं आहे ना, त्या गोष्टीवर त्याने कॉन्सेप्ट बनवलेली आहे. ते आपण चलचित्र बघू आणि सगळं बनवतो, हा एकटा बनवतो इकडे. एवढ्या छोट्याशा जागेमध्ये कसं बनवतो ना, आता पण ते डेकोरेशन बघूया. सो चला.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. गणेश राजाराम सुतार आणि परिवार आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहोत.
सरकशी का परचम लहरा दो.
भारतीय क्रिकेट संघास T20 विश्वचषक जिंकल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. तसंच पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सहभागी होऊन आपल्या भारत देशाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या आपल्या सर्व खेळाडूंचे खूप खूप अभिनंदन. असेच जगभरात भारताचा नावलौकिक करत रहा, हीच आपल्याला शुभेच्छा. भारत आज वेगवेगळ्या क्षेत्रात जसे की आर्थिक, कृषी, वैद्यकीय, शैक्षणिक, पर्यटन क्षेत्रात विकसित होत असून जगातील पाचव्या सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थेचा भाग बनला आहे. आपल्या भारत देशाची ही प्रगती आपल्या देशातील उद्योगपतींच्या तसेच आपल्यासारख्या मध्यमवर्गीय तसेच श्रमिक लोकांच्या अथक प्रयत्नांमुळेच साध्य झाली आहे. पण खरंच आपण जगातील पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून घेण्याच्या लायक झालो आहोत का? दिवसेंदिवस वाढत चाललेली महागाई, भ्रष्टाचार तसेच आर्थिकदृष्ट्या प्रबळ असलेल्या लोकांच्या नवनवीन भ्रष्टाचाराच्या बातम्या ऐकून जीव कासावीस होतो की खरंच आपली अर्थव्यवस्था इतकी मजबूत आहे की असे दिवसेंदिवस ऐकू येणारे धक्के सोसवू शकेल.
अरे साहेब, गए दोनों बच्चे.
आजकाल धनदांडग्या लोकांची मस्तवाल मुलं रस्त्यावर बेदरकारपणे गाडी चालवून रस्त्यावरील निष्पाप जीवांचा जीव घेत सुटली. नुकत्याच घडलेल्या पुणे आणि वरळी येथील घटनांमुळे अशा या मस्तवाल मुलांचा राग येतो. हीच लोक पैशांच्या जोरावर न्यायव्यवस्थेला पेवटून त्यातून सुटकेचा मार्ग शोधून काढतात. आजकालच्या तरुण मुला मुलींना जगाचं भानच राहिलं नसून आपण स्वप्नातल्या दुनियेत जगत आहोत असंच वाटत आहे. त्याला अपवाद म्हणजे नुकत्याच झालेल्या कोरीगड किल्ल्यावरील कड्यावरून पडून मुलीचा झालेला मृत्यू.
आजकालची तरुण मुलं भान हरपून बाहेरील जगात वावरत असतात, तेव्हा या अशा अपघातांना सामोरं जावं लागतं. हे सर्व रोखण्यासाठी आपणा सर्वांना आजच्या तरुण मुला मुलींना त्यांना बाहेरील जगात कसं वावरावं याचं योग्य ते मार्गदर्शन करावं लागेल. तसंच त्यांना बेफिकीर वागण्याचे तोटे सुद्धा समजावून द्यावे लागतील.
क्या आइटम है!
चलना चलना, इसको छेड़ते.
क्या चमक छल्लो आती है नौसे वाला.
ए, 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 पकड साले को, पकड, पकड.
ए, पकड़ पकड़ पकड़.
स्त्रियांवरील अत्याचार आणि बलात्काराचं प्रमाण आजकाल बरेच वाढलंय. नुकताच घडलेला मलंग गडावरील बलात्काराचा प्रसंग. इतकंच काय, हे नराधम शाळेतील चिमुरड्यांना सुद्धा सोडत नाही हो. अशा या बलात्कारी नराधमांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. त्यासाठी आपलं सरकार प्रयत्नशील तर आहेच, पण आपली सुद्धा आपल्या समाजाप्रती जबाबदारी ओळखून आपण सुद्धा असे दिवसेंदिवस होणारे गैरप्रकार रोखू शकतो. त्यासाठी आपण कायम सजग राहून समाजात होणाऱ्या गैरप्रकारांना आळा घालू शकतो. आजकाल प्रत्येक पावसाळ्यात आपल्या देशात कित्येक ठिकाणी पूरस्थिती तसंच भूस्खलन इत्यादी प्रकारच्या नैसर्गिक आपत्ती उद्भवत आहे. जागतिक तापमान वाढीची एक शाश्वत चेतावणी आपल्याला आपला निसर्ग देत असतो. तरी आपण सर्वांनी ही गोष्ट दुर्लक्षित न करता या गोष्टीकडे गांभीर्याने समाजाचं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि या सर्वाला कारणीभूत ठरतील जसं राजरोसपणे होणारी जंगलतोड, नदी प्रदूषण, वायू प्रदूषण या सर्वांना आळा घातला पाहिजे. हे विघ्नहर्त्या गणराया, आमच्या सर्वांच्या आयुष्यातील विघ्न दूर करून सर्वांना सुखी समाधानी ठेवा, हीच आपल्या चरणी प्रार्थना.
हे देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या इना माणसाचा जन्म जाई वाया. हे देवा अग्नी हा उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी रवींद्राची माया.
मित्रांनो, आज आपण आपलाच मी स्वतः राहतो त्या साई गेल्यातच आगरीपाड्यामध्ये एक 10 बाय 10ची रूम आहे. त्या 10 बायच्या रूममध्ये आमच्या त्या विभागात एका मुलाने एक एवढं सुंदर चलचित्र बनवलेलं आहे आणि दरवर्षीच तो एवढा छान चलचित्र बनवतो. आमच्या विभागात तो दरवर्षीच काही ना कधी डेली का प्रत्येक वर्षी चांगला कॉन्सेप्ट असतात. तर यावर्षी पण त्यांनी जे चलचित्र बनवले ना, ते आपल्या आता वर्ष या महिन्यापर्यंत वर्षभर जे झालेलं आहे, पावसाळ्यात ते कुठे ॲक्सिडेंट झालेले आहेत, ते पुण्यात ते ॲक्सिडेंटची केस झालेली आहे, त्या गोष्टी बलात्कार सुद्धा सध्या होत आहेत, त्या गोष्टी सध्या त्याला आता पुन्हा डेकोरेशन चलचित्र दाखवलेलं आहे. आता आपण त्याला विचारू की त्याचा चलचित्र कसं आहे. तो हाच व्यक्ती आहे, त्यांनीच बनवलेलं आहे डेकोरेशन. तर गण्या, तू दरवर्षी असं तू छान छान बनवतोस किंवा प्रत्येक जे कॉन्सेप्ट असतो तुझं, तू कसं आणि कशी मेहनत करतोस या गोष्टी तू
काय आता घडल्या त्या गोष्टी बनवायलाच पाहिजे ना.
एवढे मेहनती तू? आणि हा एकटा बनवतो. एक मुळात गोष्ट म्हणजे याच्यावर कोण नसते काम करायला, एकटा सगळं कॉन्सेप्ट सगळी सगळी याची एकट्याची असते. हा आर्ट पूर्ण चलचित्र बनवलेलं आहे याने. सो गण्याने या छोट्याशा रूममध्ये ते कॉन्सेप्ट बनवला, मला तर खूप आवडतं. दरवर्षी कुठे आम्ही बाहेर असलो तरी ना गणपतीसाठी, मला गणपती आपल्याच असतो ना, गणपती आकडेच गणपती असतो, पण आम्ही ते खास करून डेकोरेशन बघायला एक दिवस येतोच येतो. तर कधी या साईडला आलात ना अगरबत्ती, माझे मित्र आहेत, तुम्हाला सांगतोय सगळ्यांना, कधी आलात तर याच्याकडे एकदा व्हिजिट कराच.